जय श्रीराम भावांनो, आज माझा ब्लॉगचा दुसरा दिवस आहे. तर माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी जातोय देवी बघायला. तर देवी बघायला जातोय, पण शिफेचा ब्लॉग कॅन्सल झाला आहे, कारण का पाऊस होता दोन दिवस जा- जाम, तर ब्लॉग कॅन्सल झाला आहे. तर मी शिफेचा ब्लॉग तर टाकीनच, पण आजचा देवीचा ब्लॉग, आज देवीचा ब्लॉग काढायला जातो आहे. तर तुम्ही बघू बघा तुम्ही देवी देवीचा ब्लॉग. हा कुठच्या देवीच्या इथे जातो रे?
आपल्या प्रभादेवी मध्ये जेवढ्या आहेत ना त्या देवीमध्ये
जेवढ्या देवी आहेत तेवढ्या बघायला जाणार आहे, फक्त आमच्या प्रभादेवीमध्ये. तर तुम्ही बघा.
हा बघा, आजा दादा मठाची देवी स्वामी समर्थ मठ
ही आमच्या मठाची देवी इथे आहे, स्वामी समर्थाच्या मठाच्या इथे. तर आम्ही चाललो आता. हा आदित्य गुरव ब्लॉग्स, त्याच्या पण व्हिडिओ लवकर येतील, कारण का तो व्हिडिओ बंद केलाय, कारण त्यांनी फोन नवीन घेतोय. तो नवीन फोन घेतला की डायरेक्ट ब्लॉगचा ब्लॉग जे ठेवला नाही ते लगेच टाकेल तो. तर थांब भावा, ए मारायचं नाही मला. अरे इकडे ये. तर मी याची ओळख केली नव्हती. हा माझा भाव करण दादा,
माझा
करण दादा.
हे माझा
हा हा आर्यन.
अरे मा- माझा कोण करणार?
हा तुला दाखवलंय रे. हा आर्यन माझा भाव.
हा आता याला तुला याला ब्लॉग एडिट करून
हा मारी, हा मारी माझा भाव. अं, तुम्ही याला भेट. हा बघा, हा पण माझा भाव आहे. आणि हा हा मेन ब्लॉगर माझा भाव. ए इकडे रे, नाही तर बोलशील मला घेतला नाही ब्लॉग मध्ये, नाही तर बोलशील काल ब्लॉग मध्ये आदित्य गुरव ब्लॉग.
नाव चॅनलचं नाव सांग माझ्या. हा, काल फक्त काय बोललो माहिती?
काल मी फक्त काल फक्त बोललो आदित्य ब्लॉग.
आदित्य ब्लॉग. चला मित्रांनो,
तर आम्ही दाखवतो देवी तुम्हाला, देवीच्या इथे आलो आहे.
सेल लागला की काय?
हा बघा, इथे देवीच्या इथे सेल लागलाय. तर स्वामी समर्थांच्या मठाच्या इकडची देवी आहे.
छान सुंदर असं देवीचं इथं. आणि इकडे आपले स्वामींचे मठ.
हे स्वामींचं मठ. तर बाई ते सगळे फोटो काढतायत आणि हा एकटाच काय करतो काय समजत नाही. एका साईडला उभे आहे आणि बाकी सगळे फोटो काढण्यामध्ये बिझी आहेत. हा आता बोलतो सगळे झाल्यानंतर मी जातो.
सगळ्यांना जातो की मी
तर बाई मठाच्या इथे जाऊया. हे पाया पडून आला. तर हे आमचं स्वामी समर्थांचं मठ.
तर आम्ही दुसऱ्या देवीच्या इथे जातोय आता. त्याच्यात पुढेच आहे, प्रभादेवीलाच आहे. ह्या देवीच्या इथेच आहे, पुढेच आहे. तुम्ही प्रभादेवीची नाक्यावरची देवी बघितला ना भाई, तुम्ही प- माझ्या व्हिडिओ बघून तुम्ही स्वतः याल इथे. असं डेकोरेशन केलंय ना, एकदम क्लास, एकदम क्लास. इथे गरबा चालू आहे. हे देवी बघू शकता तुम्ही.
काय करूया?
हा, थांबा एक मिनिट, तुम्हाला दिसत नसेल या, बघा. हा टोक भाई, मला टोक. तर भाई तुम्ही बघू शकता डेकोरेशन काय क्लास केलंय. तर मित्रांनो, हा कशाला आलाय ते मला माहिती नाही, सध्या बिझी आहे. तर आम्ही डेकोरेशन बघायला जातो आहे. काय क्लास वाटतंय डेकोरेशन. पाऊस आला यार, लवकर डेको देवीच्या पाया पडू. पाऊस पण जोरात आलाय. तो बघा, देवी बघायला आलाय की कशाला आलाय काय माहिती नाही. मुद्दामून व्हिडिओ चालू केले त्यांनी की ब्लॉग टाकतो ना मी, म्हणून त्यांनी मुद्दामून व्हिडिओ चालू केले. तर तुम्ही देवीचं हे देवी बघू शकता. तुम्ही पाऊस बघू शकता किती जोरात आलाय. हा भाई पहिला छत्री पकडायला धावला, ह्याची छत्री कोण गायब करेल म्हणून छत्री पकडायला गेला. म्हणून मी काल सिपेसला गेलो नव्हतो. बघा पाऊस बघा तुम्ही किती आहे, एकदम बेकार पाऊस आहे. भावांनो पंधरा मिनिटं झाली, अजून काय पाऊस गेला नाही. तुम्ही बघू शकता अजून जसा पडतोय तसाच पडतोय अजून जोरात. तर आम्ही दोघं छत्रीमध्ये आहे. ह्या लोकांना भिजत पाठवलं. हा टॅमॅटो पण भिजतोय बघा. हा बघा, हा बघा, आजादा बघा. के कपडे भिजले चालतील, केस भिजली नाही पाहिजे.
जुगाड आहे, जुगाड आहे तो.
जुगाड आहे नवीन, तर बरोबर काढला त्यांनी जुगाड तो,
सर्दी नाही होणार.
सर्दी नाही होणार त्याला. तर हे तुम्हाला तर माहितीच असेल मोतीलाल ओसवाल. इथे इथे कुठची शूटिंग झालेली रे मोतीलाल ओसवाल मध्ये? हा रे, गब्बर is back, Akshay कुमारचा पिक्चर इथे झालेला, गब्बर is back. हीच ती बिल्डिंग. तर भावांनो आम्ही त्या देवीच्या इथे आलो आहे, तर मी चालतो आहे. एक मिनिट, पाऊस पण जाम आलाय परत.
हे बाप्पू, हे बाप्पू, हे बाप्पू, तो हा ब्लॉगर आता मोठा झालाय, तर भाव देत ना आपल्याला.
बोल.
तर भावांनो मला ठेवून पळाले आहेत, कारण का मला कॉल आलेला, मी कॉलवर बोलत होतो जरा. तर मी जातो आहे, हे परत मला सोडून पुढे गेले सगळे. हा बघा, हा ब्लॉगर सध्या बिझी आहे, आदित्य गुरव. हे ब्लॉगर, हे ब्लॉगर सध्या बिझी आहे, पाठी वळून बघत पण नाही, आम्ही पाठी राहिलो आहे. धोंडू
हा, धोंडूची कमी आहे, आज लवकर झोपायला गेला.
आज लवकर झोपायला गेलाय. आरती चालू आहे, आम्ही आरती नंतर नंतर येतो.
याच्या याच्या याची व्हिडिओ काढायची.
हा बघा, हा राहुल. तरी ही इथे हिंदवीर सेवा संघ ही जिम आहे. इकडे इकडे मीटिंग पण होते इथे. इंद हा इकडे जिमला जातो, पण सहा महिन्याचा फॉर्म भरतो, सहा दिवस पण जात नाही. ए आणि बॉडी दाखव तुझी, सहा दिवस पण जात नाही म्हणून अशी बॉडी यायची.
ना.
हे बघा कशा भरताय, एका छत्रीत तिघ जण आहे.
हे सुयश, सुयश तू याच्यात जा. काय करताय?
लुकडा लुकडा तिकडे जावं. तर इथे अजून आरती चालूच आहे. वर पळाला आमचा एक, तो बघा घाबरला मला, काहीतरी करायला बोलले छत्रीत.
घाबरला तो. भाई भाई तुम्ही काय ते करा असं बोललाय.
याचा ब्लॉग चालू आहे आणि हा भाई शिव्या देतोय. तर भाई शिवी नाही जाणार आहे ब्लॉग मध्ये, तू जेवढ्या पाहिजे तेवढ्या शिव्या दे. हा घरात चाललाय, घरात चाललाय म्हणून मी छत्री घेतली होती. तर भाई आता याचा फोन पडलाय ब्लॉगरचा, तो ब्लॉगरचा फोन नाही.
मावशीला फोन लागले चुकून शिव्या घालतोय.
जरे फोन दाखव जरा, फुटला बिटला नाही ना?
भावाचं क्रॅश आली आहे.
स्क्रॅच आली आहे बघा, तुम्ही बघू शकता.
आर्यनची आर्यननेच उडवला ना फोन.
हे ज्याचा फोन आहे त्यांनीच पाडलाय. तरी एल्फिस्टनची भवानी माता, म्हणजे बाहेरचा गेट आहे, देवी आतमध्ये आहे. तर भावानो डेकोरेशन बघा कसला केलंय. तरी एल्फिस्टनची भवानी माता. हे उठ ना, तुमची तोंड नाही दाखवायची.
बघा इथे आलो म्हणून आपल्याला लाडू भेटलाय प्रसाद खायला.
तर भावानी बदला घेतलाय. जेव्हा ह्यानी ह्याला फोन केला तेव्हा ह्याचा फोन पण पडलेला, तर ह्यानी फोन केला तर आज ह्याचा फोन पडलाय. तर भावांनो मी इथेच ब्लॉग संपवतोय. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.